Rajan Salvi यांचा शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश होतोय आणि असं देखील म्हटलं त्यांच्यासोबत काही कार्यकर्ते येतील, तर नेमका हा पक्षप्रवेश कुणाचा होणार आहे? शक्ती प्रदर्शन, पक्षप्रवेशाच्या गणितं कशी असणार आहेत नेमकी?
Rajan Salvi साहेबांसोबत आता कोणीही राहिलेलं नाही. सगळे होते ते सगळ्या सगळ्या लोकांनी शिंदे साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे आणि कोणीही त्यांच्यासोबत शिल्लक नाही आहे. त्याच्यामुळे आता ते जे काय त्यांची जे हे धडपड चालली ही वैयक्तिक पदासाठी असेल किंवा वैयक्तिक कामधंद्यासाठी असेल, अशी धडपड त्यांची चालू आहे.
ठीक, चालेल. कोकणातल्या राजकारणात, विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजकारणात एक ट्विस्ट आला आहे. राजन साळवी यांचा शिवसेनेत प्रवेश होतोय आणि त्यांच्याबद्दल असं देखील बोललं जातं की त्यांना एखादा महामंडळाचं अध्यक्षपद किंवा विधान परिषद दिली जाईल. तुमची याच्यावरती प्रतिक्रिया काय आहे? कारण की त्यांचाच पराभव करून तुम्ही निवडून आणला आहात.
मी मागील 5 ते 6 दिवसापूर्वी आपल्याच माध्यमातून सांगितलं होतं की rajan salvi साहेब हे एकनाथ शिंदे साहेबांच्या संपर्कामध्ये होते आणि आहेतही. परंतु मला असं वाटत नाही की एकनाथ शिंदे साहेब यांना पटकन पक्षामध्ये घेतील, पक्षामधलं एखाद्या विधान परिषदेची जागा देतील आणि महामंडळ देतील. कारण आमच्याकडे राजेश बेंडलसारखे वगैरे जे उमेदवार होते हे किरकोळ मतांनी पडलेत आणि जर राजेश बेंडलसारख्या वगैरे उमेदवाराला ताकद दिली तर आपल्याला नक्कीच त्याचा फायदा होऊ शकतो. आणि एकनाथ शिंदे साहेब धूर्त आणि अतिशय हुशारी मुत्सद्दी राजकारणी आहेत, त्याच्यामुळे ते योग्य वेळी योग्य निर्णय घेतील याची मला पूर्ण कल्पना.
पण एकंदरीत कार्यकर्त्यांमध्ये ही चर्चा आहे सध्या राजन साळवी.
ही मला वाटतं पूर्णपणे अफवा आहे. कारण असा निर्णय घेताना मला असेल, उदयला असेल, एकनाथ शिंदे साहेब नक्कीच विचारात घेतील याची मला पूर्ण खात्री आहे. तसंच खाली आमचे निलेश राणे साहेब आहेत, नंतर अन्य आमचे भरतशेठ गोगावले आहेत, यांना सगळ्यांना कोकणामध्ये विचारात घेऊन हा एकनाथ शिंदे साहेब निर्णय घेतील. परंतु याबाबत शिंदे साहेबांची आणि आमची कोणत्याही प्रकारची चर्चा झालेली नाही.
पण म्हणजे एकंदर त्यांच्या पक्षप्रवेशाबद्दल जे बोललं जातंय ते त्यामध्ये कितपत तथ्य आहे की त्याची तुम्हाला काही कल्पना? तुम्ही आता म्हटलात म्हणा, पण तरी पण त्या प्रश्नाला जोडून म्हणून विचारायचं आहे.
ते निवडणूक हरल्यापासून नेहमी त्यांच्याबाबत चर्चा आहे, ते विविध पक्षामध्ये जाणार आहेत, तिकडेच थांबणार. आता बऱ्याचशा ठिकाणी त्यांची बरीच प्रवेश, ज्या ज्या ठिकाणी प्रवेश करणार होती दारं बंद झाली असल्यामुळे ते आता अशा नेहमीप्रमाणे अफवा उठवत असतील.